नवापूर नगरपरिषदेच्या कर्मचाऱ्यांकडून बेमुदत उपोषण. पंचायत राजनुसार सत्तेचे विकेंद्रीकरण व्हावे यासाठी ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपरिषदा अशा प्रशासकीय यंत्रणांची स्थापना करण्यात आली आहे. या अंतर्गत अनेक कर्मचारी काम करीत असतात. अशा कर्मचाऱ्यांचे वेतन हे वेळेवर होत नाही. तसेच शासनाच्या 2005च्या धोरणानुसार पेन्शन योजना बंद आहे, त्यामुळे जुनी पेन्शन योजना लागू व्हावी, तसेच इतर कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी राज्यभरातून नगरपरिषदेच्या 3000 अधिकारी व 6000 कर्मचाऱ्यांनी राज्यव्यापी बेमुदत संप पुकारला आहे. यावेळी नवापूर नगरपरिषदेच्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी संप पुकारला असून त्यात सर्वांना सहभाग घेतल्याचे निदर्शनास येते.
नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी शासनाकडे अनेक वेळा निवेदन आणि निवेदन दिलेले आहेत, परंतु शासनाने महाराष्ट्र राज्यातील नगर परिषद, नगरपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळे नाईलाजास्तव आज दिनांक 29/8/2024 पासून महाराष्ट्र राज्यातील सर्व नगर परिषद, नगरपंचायती कर्मचारी आजपासून बेमुदत संपावर गेलेले आहेत. यांच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार मिळाला पाहिजे. शासनाने आश्वासित प्रगती योजना चालू केलेली आहे, ती 10-20-30 योजना लागू झाली पाहिजे. तसेच अनेक कर्मचारी नगर परिषद सेवेतून निवृत्त झालेले आहेत, त्यांचे रजारोखीकरण, उपदानाची रक्कम देणे बाकी आहे. याबाबत शासनाकडे वेळोवेळी मागणी निवेदन देऊन देखील शासनाने अद्यापर्यंत त्या निवेदनांची दखल न घेतल्यामुळे आजपासून नगर परिषद कर्मचारी बेमुदत संपावर जात आहेत.
डॉक्टर सुनील पवार, मुख्य संपादक, NazarBaazNews, नवापूर.